नवापूर येथे नाभिक हितवर्धक संस्थेची नवीन कार्यकारिणी निवड. नवापूर येथील श्री संतसेना महाराज नाभिक हितवर्धक संस्था आणि नवयुवक संघटनेची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. संस्थेची मासिक बैठक श्री भीमराव बोरसे यांच्या निवासस्थानी झाली, ज्यात समाजाच्या प्रगतीसाठी आणि बांधवांच्या कल्याणासाठी ही निवड सर्वानुमते करण्यात आली. बैठकीचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम यांनी भूषविले. या निवडीमध्ये नाभिक दुकानदार संघटनेच्या अध्यक्षपदी अनिल भाऊ आनंदा वारुडे आणि उपाध्यक्षपदी रामकृष्ण बन्सीलाल सोनवणे यांची निवड झाली. त्याचप्रमाणे वीरभाई कोतवाल नाभिक नवयुवक संघटनेच्या अध्यक्षपदी चेतनभाऊ सुनील महाले आणि उपाध्यक्षपदी संदीप राजेंद्र चित्ते यांचीही निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी अमृत निकम, प्रकाश सूर्यवंशी, राजेंद्र बोरसे, संजय बोरसे, सुरेश शिंदे, संजय वारुडे, विशाल शिंदे, राकेश सूर्यवंशी, विजय खैरनार, प्रवीण बोरसे, किरण निकम, सचिन निकम, दिलीप सोनवणे, विजय वारुडे, मनोज बोरसे, दिनेश निकमसह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. या निवडीमुळे संघटनेच्या कामाला नवीन गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.